अंजनगाव सुर्जी शहरात मोकाट जनावरांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. रस्त्यावर फिरणाऱ्या या जनावरांमुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत असून अपघातांचा धोका वाढला आहे. अंजनगाव सुर्जी शहरात गेल्या काही दिवसांपासून मोकाट जनावरांची समस्या गंभीर रूप धारण करीत आहे. ही जनावरे कळपाने रस्त्यांवर बसलेली असतात, ज्यामुळे वाहतूक विस्कळीत होते आणि मोठा अपघात होण्याची भीती निर्माण झाली आहे. शहरातील नागरिक आणि वाहन चालकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. स्थानिक नागरिकांनी नगर प्रशासनाकडे अनेकदा या मोकाट जनावरांना पकडण्याची मागणी केली आहे. मात्र नगर परिषद प्रशासन या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसत आहे. जनावरांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून यामुळे रात्रीच्या वेळी प्रवास करणाऱ्यांना तर मोठा धोका निर्माण झाला आहे. अंधारात रस्त्याच्या मधोमध बसलेली ही जनावरे दिसत नसल्याने अनेक अपघात घडले आहेत. या परिस्थितीवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. मात्र प्रशासन अजूनही सुस्तच आहे. अंजनगाव सुर्जी शहरातील मोकाट जनावरांच्या हैदोसाची स्थिती आपण बघितली आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन यावर कायमस्वरूपी उपाययोजना करणे गरजेचे आहे. अन्यथा भविष्यात मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही.